मित्रांनो नमस्कार. बिटल, कोटा, पतिरा, बरबरा असे एकूण तेरा नग आहेत विक्रीसाठी शेळ्या पाठी. प्रत्येक नगाची किंमतही सांगितली आहे. पहा, सुरुवातीला ही बिटल शेळी पहा, बाकी पुढे पाहूयात. बिटल शेळ्या पाच आहेत मित्रांनो. पाच मधली ही चार दातावर, उंची तेहतीस इंच, कानाची लांबी चौदा इंच, चार महिने गाभण आहे. हिची किंमत सांगितली आहे पंचवीस हजार रुपये, पंचवीस हजार रुपये. आणि यानंतर ही दुसरी बिटल शेळी पहा, ही आहे आठ दातावर, उंची छत्तीस सदोतीस इंच, कान तेरा इंच, ही खाली आहे शेळी. हिची किंमत सांगितलेली आहे तीस हजार रुपये, तीस हजार रुपये सांगितली आहे या शेळीची किंमत. प्युअर बिटलमध्ये आहेत पाच शेळ्या, पाच मधली ही दुसरी. यानंतर ही तिसरी शेळी पहा, ही फ्रेश आठ दातावर, उंची चौतीस पस्तीस इंच, कानाची लांबी तेरा चौदा इंच, दोन महिने गाभण. हिची किंमत सांगितली आहे पंचवीस हजार रुपये. आणि यानंतर ही पहा चौथी बिटल शेळी, ही आहे चार दातावर, उंची पस्तीस इंच, कान चौदा इंच, तीन महिने गाभण. हिची किंमत सांगितली आहे सव्वीस हजार रुपये. आणि यानंतर ही पहा पाचवी बिटल शेळी, ही आहे चार दातावर, उंची चौतीस पस्तीस इंच, कानाची लांबी बारा इंच, तीन महिने गाभण. हिची किंमत सांगितली आहे बावीस हजार रुपये. प्युअर बिटल पाच शेळ्या, पाच मधल्या चार गाभण आहेत. हा पहा या ब्रीडर कडून गाभण आहेत चार शेळ्या. चाळीस प्लस हाईटचा हा ब्रीडर आहे, चार दातावर आहे हा. हा विक्रीसाठी नाही मित्रांनो. क्वालिटी पहा, टॉप क्वालिटी बिटल, चार शेळ्या याच्याकडून गाभण आहेत. आणि यानंतर एक बिटल बोकडा आहे, हा पहा समोर, हा सहा महिन्याचा बोकडा आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकता आपण कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे. याची किंमत सांगितली आहे पंधरा हजार रुपये, पंधरा हजार रुपये. सहा महिन्याचा बोकडा आहे, प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये. आणि यानंतर हा पहा बरबरा बोकड, हा पण सहा महिन्याचा आहे. याची किंमत सांगितली आहे पंधरा हजार रुपये. बरबरा जातीचा हा बोकडा आहे मित्रांनो, सहा महिन्याचा, किंमत पंधरा हजार रुपये सांगितलेली आहे. आणि यानंतर ही पहा, ही कोटा क्रॉस पाट आहे एक सहा महिन्याची कोटा क्रॉस पाट, हिची किंमत सांगितली आहे अकरा हजार रुपये. आणि यानंतर हे पहा प्युअर कोटा शेळी, फ्रेश आठ दातावर, उंची चौतीस पस्तीस इंच, तीन महिने गाभण आहे ही शेळी. हिची किंमत सांगितली आहे बावीस हजार रुपये. Pure Kota top quality. आणि यानंतर अजून एक कोटा शेळी आहे, ही पहा समोरची, ही पण आठ दातावर आहे, उंची तेहतीस चौतीस इंच, तीन महिने गाभण आहे ही. हिची किंमत सांगितली आहे एकोणीस हजार रुपये. प्युअर कोटा दोन शेळ्या. आणि यानंतर हे पहा, ही पतिरा सहा दातावर ही खाली आहे शेळी. पतिरा शेळी सहा दात खाली आहे. हिची किंमत सांगितली आहे तेरा हजार रुपये. आणि यानंतर पतिरा जातीची ही पाट पहा, ही सहा महिन्याची पाट आहे. हिची किंमत सांगितली आहे अकरा हजार रुपये. आणि यानंतर मित्रांनो झिंक क्रॉस म्हणून एक पाट आहे. झिंक क्रॉस पाट दोन दातावर आहे. ही पहा समोरची, अडीच महिने गाभण आहे ही. हिची किंमत सांगितली आहे नऊ हजार रुपये. तमन्ना गोट फार्म, मुक्काम पोस्ट सेलू, तालुका परभणी, जिल्हा. मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एकोणतीस पंच्याऐंशी तेरा सहासष्ट. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.